20% फक्त चित्रपट राहिला होता करायचा. आणि मला विजय पाटीलने बोलवलं, म्हणाले, "प्रवीण सर, मी तुमच्या चित्रपटामध्ये असिस्टंट मध्ये नाव देतो माझं." मी म्हटलं, का? चित्रपट डिरेक्ट कोणी केला? तुम्ही केला. मग म्हटलं, माझं असिस्टंट मध्ये का? नाही नाही, बघा, तुम्हाला 15 दिवसाची मुदत देतो. काय म्हणा, म्हणजे तुमचा होकार असेल तर, नाही तर मी माझं नाव देणारच आहे. तर म्हटलं, 15 दिवस कशाला, आता तुला निर्णय, मी चित्रपट सोडला. म्हणजे चांगला चित्रपट नंतर त्यानंतर त्याने 10 वेळा शूटिंग केली, म्हणून त्याला तो करताच आला नाही नंतर चित्रपट. नंतर मग परत त्या दिवस गेले, ती हिरोईन पण अशी होती, ती अशी झाली, तो पण सुटला. म्हणजे काय चांगल्या चित्रपटाचे आणि चित्रपट उत्कृष्ट केलं होतं, थोडक्या दिवसात केलं होतं तरी पण. त्याच्यानंतर दुसरा एक चित्रपट आला होता, अर्धा गंगू अर्धा गोंद्या. स्क्रिप्ट माझी होती, मुकेश खन्नाने पहिल्यांदा मराठीत काम केलं होतं. राम कोंडिलकर होता त्यावेळेला. तिथे पण माझ्या स्क्रिप्टवर काम चाललेलं असताना नंतर डिरेक्ट मीच करणार होतो, अग्रीमेंट पण झालं होतं त्यांच्याबरोबर माझं, ते होत आहे माझ्याकडे. त्यानंतर तिथे चांदभाई म्हणून होता, तो ज्युनियर मेहमूदचा नातेवाईक. त्याने ज्युनियर मेहमूदला सांगितलं, अरे प्रवीण भाई इधर आए, उनको ऐसा ऐसा फिल्म मिला, वो काम कर रहे. मग ज्युनियर मेहमूदने रात्री मला 1:30 वाजता फोन केला आणि सांगितलं, प्रवीण, मैं पिक्चर डायरेक्ट करो, तू मेरे साथ में असोसिएट करना करके. तो म्हटलं, भाई एक काम करो, मैं रायटर रहता हूँ, आप ही डायरेक्ट कर लो.
इकडे
आता त्याच्यावर मी पिक्चर केले होते, तर बरंच त्याच्या पिक्चरमध्ये काम हे करताना डिरेक्शन डिपार्टमेंट असिस्टंट असताना मी त्याच्यावर आम्ही बरंच त्याला सहयोग करायचो, कारण तो मराठीचा प्रॉब्लेम होता त्याचा. हे ते आता मी म्हटलं नाही करत, तर त्याने जगन पसारे त्याचा बिडात त्याला परत आणलं. आणि नंतर मग त्या स्क्रिप्टमध्ये असं करून त्याची चमचागिरी करा, त्याचा रोल वाढवला, याचा वाढवला, तो नाही तर असे कॅरेक्टर वगैरे हे करत गेले. इथपर्यंत त्यांची तयारी मजल गेली की दुसऱ्या दुसऱ्या स्क्रिप्टवर काम करायचं आणि मला बाहेर काढायचं. त्यावेळेला माझी माणसं जीवाभावाची मला काढायला निघाल्याचं मुकेश खन्ना सांगितलं त्यांना, नाही ज्युनियर, वो स्क्रिप्ट मुझे पसंद है, उसको काम कर रहा हूँ, उसके वजह से तुम लोग इधर आए हो और उसको निकालने की ट्राई कर रहे हो अभी तुम लोग. असं करून मुकेश खन्ना अडून राहिला नाही.
या या मॅडम, या, बसा.
म्हणजे ज्याच्यामुळे तुम्ही आलात टीम मध्ये, त्याला बाहेर काढायला निघाला.
हो. मॅडम.
तर मुकेश खन्नामुळे मी त्या चित्रपटामध्ये शेवटपर्यंत राहिलो आणि तो चित्रपट झाला.
पुढे पुढे या. या ना.
भारत माताला 7 आठवडे होता तो चित्रपट, एक एक आठवड्यात उतरत असताना पण.
थोडं गर्दी एकदम.
तर असे अनुभव आलेत मला.
या ना, इथे बसा.
इकडे रे.
तर आता अनायसे थोडा मला ते भावना मोकळ्या करायला मिळाल्या आणि त्याचे साक्षी तर आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
बसा, बसलो होतो.
आणि आता चित्रपट चालत नाही, चालत नाही करतात आपण.